नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसैनिकांसाठी. अखेर ठाकरे बंधू आले एकत्र, फुंकले प्रचाराचे रणशिंग. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, अखेर ठाकरे बंधू एकत्र येत महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवा राजकीय भूकंप घडवून आणत आहेत. ठाकरे बंधूंचे हे एकत्र येणं आता शिंदे आणि भाजपासहित अजितदादांना सुद्धा भारी पडणार आहे. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या नुसत्या चर्चा सुरू होत्या. मात्र आता त्या चर्चा खऱ्या झाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेत आणि मनसेच्या पक्षात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मित्रांनो, राज ठाकरेंना युतीसाठी अधिकृत पत्र पाठवणार असल्याचं देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सांगण्यात आलं होतं आणि तसे झाले सुद्धा आहे. म्हणून तर आज आपण पाहणार आहोत या बातमीपत्रात की ठाकरे बंधू कधी आणि कुठे एकत्र आले आणि त्यांनी आपला एकत्रित येऊन लढा लढवायला कुठून सुरुवात केली. मित्रांनो, दोन्ही पक्ष अधिकृत युती करणार की नाही याची स्पष्टता नसताना मात्र डोंबिवलीमध्ये दोन्ही पक्ष एका आंदोलनासाठी एकत्र आले आहेत. मित्रांनो, डोंबिवलीतून ठाकरे बंधूंनी एकत्र येत विजयाचे रणशिंग फुंकायला महायुतीसह शिंदे आणि अजितदादांना आव्हान दिलं आहे. मागील काही वर्षापासून संथगतीने काम सुरू असलेला पलावा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आंदोलनाची हाक देण्यात आली होती. मात्र पलावा पुलाजवळ हे आंदोलन झालं. विशेष म्हणजे मनसे कार्यकर्ते देखील या आंदोलनाला उपस्थित होते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला उपस्थित राहत आपला पाठिंबा दर्शवला. तर ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची सुरुवात ही येथूनच झाली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंचे पर्व होताना दिसणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे राजकारण हे ठाकरेंच्या अवतीभोवती फिरताना दिसणार आहे. त्याची सुरुवात तमाम शिवसैनिक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी डोंबिवलीतून दाखवून दिली आहे. मात्र आता स्पष्ट झालं आहे की महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी मातीसाठी, मराठी माणसाचा भगवा प्रत्येक पालिकावर फडकवण्यासाठी हा मराठी माणूस दुसरा तिसरा कोणी नसून ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.